जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, आज मी शेळी आणि मेंढी पालकांसाठी एक विशेष व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. जसं की आता तुम्ही बघू शकता की इथं आपल्याला लहानशी बरीच अशी करडं बघायला मिळत आहेत. आता ह्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर ही करडं तुम्हाला एकदम सुडौल आणि व्यवस्थित बघायला मिळत आहेत. आणि ह्या बाजूला बघितलं हे दोन ते तीन करडं आहेत, ही एकदम म्हणजे सध्या एकदम आजारी आहेत. यांना उभं राहता येत नाही आहे. यांना त्याचबरोबर टेम्परेचर आहे, सर्वसाधारण एकशे तीनच्या आसपास ह्या लहान करडाला टेम्परेचर आहे, ह्याला एकशे दोन आहे, ह्याला एकशे दोन पॉईंट तीन आहे, अशा आसपास यांचं टेम्परेचर आहे. ह्यांना उभं राहता येत नाही आहे. त्याचबरोबर हे त्यांच्या शे त्याच्या आईला दूधही पेत नाही आहेत. तर आता नेमकं याचं कारण काय आहे आणि हे कशामुळे होतं? तर पशुपालक मित्रांनो, बऱ्याचदा आपल्याला बघायला मिळतं की आपल्या गोठ्यामध्ये काय काय ज्या पहिलारू पाटे असतात त्या लवकर गाभण गेलेल्या असतात, कारण की कळपामध्ये कुठंतरी एखादा बोकड असतो किंवा आपण शेळ्या माळावरती सोडत असतो, तर त्या ठिकाणी आपल्या शेळ्या गाभण जाण्याचं जे लहान पाटे आहेत ते लवकर गाभण जाण्याचं आपल्याला प्रमाण बघायला मिळतं. तर अशामध्ये काय होतं, कधी कधी त्यांना दोन करडं होतात आणि त्यांच्यामध्ये एखादं करडू सुदृढ असतं आणि एखादं करडू आपल्याला अशक्त बघायला मिळतं. तर आता नेमकं ह्या करडांमध्ये जसं हे करडं फ्रेश दिसत आहेत आणि हे करडू जर बघितलं तर हे पूर्णपणे अशक्त झालेलं आहे. तर याचं नेमकं कारण काय आहे आणि ह्या ठिकाणी आपल्या पशुपालकाचं, आपल्या जे शेळी मेंढी पालक आहे त्याचं भरपूर नुकसान होतं. पण आपण क्षुल्लक गोष्ट म्हणून ह्या गोष्टीकडे लक्ष देत नाही, वेळेवरती ह्यांची निगा घेत नाही किंवा ह्यांना वेळेवरती काही उपचार करत नाही, त्यामुळे इथं आपल्याला नुकसान झालेलं बघायला मिळतं. तर जरी अशा अवस्थेमध्ये जरी आपली करड असली तर आपण त्यांना नीट करू शकतो. तर हा प्रश्न बऱ्याच पशुपालकांना की आपण नीट करू शकतो का, तर त्यांना आपण नीट करू शकतो, म्हणूनच मी आजचा व्हिडिओ घेऊन आलो आहे. पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती नवीन आला असाल आणि अशाच प्रकारची नवनवीन माहिती मिळवायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. तर पशुपालक मित्रांनो, प्रामुख्यानं बघायला गेलं तर जेव्हा करडं जन्मतात तेव्हा त्यांच्यामध्ये आपल्याला कोणत्या गोष्टी बघायला मिळतात, तर सर्वसाधारण पहिली तर गोष्ट आपली करडांना उभं राहताना त्रास होतो. आपण एक ते दोन तीन दिवस चार दिवसापर्यंत वाट बघू शकतो. त्याचबरोबर कधी कधी आपल्याला करडांमध्ये करड आपली दूध पेत नाही तेही जाणवतं. त्याचबरोबर तिसरा प्रॉब्लेम जर म्हटलं तर आपली शेळ्या म्हणजे लहान करड आहे ती दूध जरी पेले तर त्यांना ते अंगी लागत नाही, ते जुलाब करतात, शेम पडल्या कसं पांढरं सा पांढरट असं त्यांचं जुलाब पडतं. तर अशा अवस्थेमध्ये आता नेमकं काय केलं पाहिजे, तर पहिली तर एक गोष्ट लक्षात ठेवा, जर समजा आपली शेळी अशक्त आहे किंवा आपलं एक करडू अशक्त आहे तर आपण त्यांना जर लहानपणी जर अशक्त आहे, त्याला उभं राहता येत नसेल तर त्यांना आपण किंवा पायावरती कोलमडत असेल तर त्यांना त्यावेळेला आपण न्यूरोकाइंड सिरप हे मॅनकाइंड कंपनीचं औषध आपण त्यांना देऊ शकतो. याच्यामध्ये मेकोबालमिन घटक आहे आणि त्याचबरोबर हे काय करतं तर विकनेस जी आपल्या करडांमध्ये असेल किंवा डेबिलिटी असेल किंवा इलनेस म्हणजे त्यांना अशक्तपणा असेल, त्यांच्यात उभं राहायला त्यांना त्रास होत असेल तर त्यांची नर्वस सिस्टीमला मजबूत करायचं काम हे न्यूरोकाइंड सिरप करतं. तर आता याचा डोस आपण सर्वसाधारण किती देऊ शकतो अशा करडांना, तर एक ते दीड मिलीपर्यंत, म्हणजे जास्तीत जास्त एक मिली आपण दिवसात त्यांना एक मिली याचा डोस देऊ शकतो. आणि जास्त अशक्त असेल तर सकाळी एक मिली संध्याकाळी एक मिली अशाप्रमाणे देऊ शकतो. त्याचबरोबर समजा जर आपलं करडू उभं राहतंय पण पूर्णपणे अजून सशक्त झालेलं नाही, तर तिथं आपल्याला बऱ्याचदा बघायला मिळतं की त्यांच्यामध्ये विटॅमिन्स आणि मिनरल्सची डेफिशियन्सी असते. तर अशामध्ये आपण त्यांना मॅनकाइंड याच कंपनीचं मल्टीस्टार हे लिक्विड देऊ शकतो. तर त्याचा पण डोस कसा आहे, तर सर्वसाधारण एक एम एल दिवसातून एक वेळेस किंवा जास्तीत जास्त दोन मिलीपर्यंत आपण त्याचा डोस आपल्या शेळ्या मेंढ्यांना करडांना देऊ शकतो, जी लहान करडं अशक्त आहेत, दुर्बल आहेत. आता हे पूर्णपणे म्हणजे याला इंजेक्टेबल जरी द्यायचं म्हटलं तर हे इतकं लहान आहे की याला इंजेक्शनही सोसणार न सोसण्यासारखं करडू आहे. त्यामुळे जर हे पहिल्या दिवसापासूनच जर आपण त्याला हे अशा प्रकारची टॉनिक दिली तर त्याचा आपल्याला इथं बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. जसं की आता तुम्ही ह्या करडांमध्ये बघू शकता की पाच ते सहा करडांमध्ये हा प्रॉब्लेम होता, पण आपण त्यांना न्यूरोकाइंड सिरप आणि त्याच्यानंतर आपण त्यांना वायमेरॉल हे विरबॅक कंपनीचं लिक्विड दिलं. आता हे पण मल्टीविटॅमिन्स आहेत याच्यामध्ये, म्हणजे हे जर समजा आपलं करडू जुलाब करत असेल किंवा त्याची पचनक्रिया नीट नसेल तर अशा वेळेला जर आपण वायमेरॉलचा सकाळी एक मिली संध्याकाळी एक मिली, जी आपली लहान करडं आहेत आठ ते दहा दिवसांमधली, त्यांना जर याचा डोस दिला तर त्यांच्यामध्ये जुलाबाचं प्रमाण आहे किंवा जी शेळ्या मेंढ्याला दूध पेत नसतील तर ते जो प्रमाण आहे न दूध पिण्याचं ते कमी करतं आणि आपल्या आपले जी शेळ्या मेंढ्याची करडं आहेत त्यांची भूक वाढवतं, पचनक्रिया नीट करतं, त्यामुळे आपल्या शेळ्या मेंढ्याची करडं त्यांना दूध पितात. तर हे झालं वायमेरॉलचे फायदे. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला असं जे मर्तुकीचं प्रमाण आहे ते कमी करायचं आहे आपल्या शेळ्या मेंढ्यांमधलं. त्यामुळे एक लक्षात ठेवा की जर पहिली गोष्ट आपले जर शेळ्या मेंढ्या जुलाब करत असतील, जी करडं त्यांची जलामले आहेत जुलाब करत असतील, त्याचबरोबर शेळीला पेत नसतील तर त्यांना आपण वायमेरॉल हे लिक्विड द्यायचं. जर समजा त्यांना उभं राहायला त्रास होत असेल, ते जास्त वेळ उभं राहत नसतील तर त्यांना आपण निरोगान सिरप हे टॉनिक द्यायचं. हे पण एक मिली, हे पण एक मिली, एक एक मिली, कारण की हा डोस त्यांना सफिशियंट आहे. आणि या सर्वातून जर समजा आपलं जर एखादं करडू तर पूर्ण रिकव्हरच होत नसेल, म्हणजे व्यवस्थित झालं आहे, ताप कमी आला आहे, रिकव्हरीच होईना त्याची, तर त्याला आपण मल्टीस्टार, जसं की तुम्हाला इथं स्क्रीनवरती दिसत असेल, मल्टीस्टार हे टॉनिक आपण त्यांना सकाळी एक मिली संध्याकाळी एक मिली चालू करायचं, जेणेकरून ते लवकरात लवकर ग्रीप घेतील, ते अशक्त झालेली बॉडी आहे ती भरून निघेल. म्हणजे त्यांच्या शरीरामध्ये जी विटॅमिन्स मिनरलची डेफिशियन्सी आहे, जी एखाद्या लहान पाठीमधून जन्मलेली करडं असतात आणि ती अशक्त राहिली असतात, तर तो अशक्तपणा दूर करण्याचं काम ओव्हरऑल हे तिन्ही पण टॉनिक करतात. तर पशुपालक मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये जी माहिती सांगितली आहे ती पूर्णपणे समजली असेल. म्हणजे माझा थोडक्यात सांगण्याचा उद्देश काय, तर अशा प्रकारे आपलं नुकसान होऊ नये. आता जसं तुम्ही हे करडं पेकाळलेली बघत आहात, अशी पेकाळलेली करडं लवकरात लवकर सजग व्हावीत आणि शेळ्या मेंढ्यांना पिऊन टणटणीत राहावीत. कारण की जेव्हा आपली करडं मेंढ शेळ्या मेंढ्यांची जेव्हा करडं जन्मतात तिथून पुढं पंधरा दिवस एक त्यांच्यावरती लक्ष ठेवणं गरजेचं असतं, कारण की तोच एक असा पिरियड असतो की तिथं बऱ्यापैकी आपल्याला आपल्या गोठ्यामध्ये किंवा आपल्या कळपामध्ये मृत्यू झालेली बघायला मिळते. तर पशुपालक मित्रांनो, आता मी जसं वरीलप्रमाणे माहिती सांगितली अशाप्रमाणे जर आपण आपल्या करडांची देखरेख केली तर आपण आपल्या कळपातील नक्कीच जी मर्तुकीचं प्रमाण आहे करडांचं जन्मलेल्या ते टाळू शकतो. आणि मी आशा करतो की तुम्हाला ह्या माहितीचा फायदा होतो तुमच्या शेळी मेंढी पालनामध्ये. जरी तुम्हाला याविषयी काही शंका असतील तर त्या तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर पशुपालक मित्रांनो, भेटूया लवकरच आणखीन एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.